माईक नव्हता, जुगाड करून टाकला. मराठी माणूस, मराठी माणूस हा जुगाडमध्ये स्पेशलिस्ट असतो बघा. जरा मोकळा पण झालो, ठीक आहे, चलो. तर आज व्याख्यानमालेचा शेवटचा दिवस. पुण्यावरून आलोय मी. बाकी दिवटेंनी सगळं सांगितलं, कोण आहे, काय आहे, कशासाठी आलाय. बरं, मराठीमध्ये सगळं वर्कशॉप घ्यायचं? Very good. कारण माझं हिंदी फार चांगलं नाहीये.
बसा.
मी बोलता बोलता म्हणतो, हम बंबई को बहुत बार हेलपाटे मारे. थोडा आवाज वाढवा, थोडा लाईट. त्यामुळं आपण मराठीमध्ये घेऊया. तुम्हाला जर वाटलं की अजून सांगावं तरी वेळ संपल्यानंतर आपण पुढे कंटिन्यू करूया. पण माझी गॅरंटी आहे की कोणीही वर्कशॉपमध्ये या याच्यामध्ये उठून जात नाही. सकाळ तिकीट लावून आपलं वर्कशॉप लावतात. पुण्याला 750 रुपये प्रत्येक माणसी चार्ज आकारतात. 1000 होतं, आता मी त्यांना सांगितलं कमी करा, सर्वसामान्य लोक आले पाहिजे. पण ते म्हटले की बाबा याच्या खाली आम्हाला परवडतच नाही, एवढं सगळं हॉल, सगळी यंत्रणा कामाला लावायला लागते सकाळची. त्यामुळं तुम्ही प्रत्येकाने असं मनामध्ये एक ठेवा की मी तिकीट काढून या वर्कशॉपला आलेलो आहो. त्यामुळं मन जरा ऐकायला तयार होईल. बाजूला बोलायला लागला आणि त्याला म्हणले पैसे मोजलेत. फुकट दिला तर माईक पण नीट नसतो, असा माझा अनुभव आहे. चालू करायचं?
येस.
मी ज्या आणि वर्कशॉप चालू असताना कोणालाही वॉशरूमला लागली तर सावधान म्हणजे शांतपणे उठा, मांजरीच्या पावलाने हळूहळू जाण्याचा प्रयत्न करा. धडधड गेलं तरी चालेल. तुम्हाला वाटलं टाकल्या चांगला सांगते तरी या, नाहीतर कल्टी मारा. काय प्रॉब्लेम आहे का? नैसर्गिक कुठलाही विधी दमन करू नका. तुम्हाला जांभया दिवशी वाटल्या जांभया द्या, अळोके पिळोके दिवशी वाटले बिंदास्त द्या. डायबिटीजच्या पेशंटला फार वेळ बसल्यानंतर पोटऱ्यांमध्ये थोडी वेदना होते, रक्त एका ठिकाणी गोळा होतं. मांडी घालून बिंदास्त खुर्चीवर बसा त्यांनी. फक्त आपलं वजन आणि खुर्चीची ताकद ते जरा बघा, जरा लवचिक खुर्च्या दिसत आहेत, नाही तर धपकाना आवाज यायचा मध्येच. का आजी? बाकी बाकी काय, कुठला नियम काय?
मोबाईल सायलेन्स राहिला.
हा, चला हात वर करा उजवा. डाव्या हातानं खिशातला पर्स मधला समोरचा मोबाईल असा काढून पकडा, उजव्या हाताने सायलेंट मोडवर टाकून टाका. टाकला तरीही धून वाजणार बघा, तरीही धून
वाजणार.
ज्या वेळेला मी लोकमतला कॉलम लिहित होतो, संपादकीय पानावर 10 वर्षापासून कॉलम असतात माझे. आणि हे जे लेक्चर आहे हे वरतून जे काही येते ते इथून येते, मी फक्त माध्यम आहे. जे काही निसर्गाची इच्छा आहे की तुमच्या समोर व्यक्त व्हावं ते वरतून येणार आहे, मी फक्त माध्यम आहे. तुमच्या भल्याचं जे जे काय ते इथून येणार आहे, बस, that's all. लोकमतला कॉलम लिहित असताना एक बातमी लागली होती, लोकसंख्येच्या 1% माणूस ठार वेडा. मध्ये मध्ये जाणार आहे वर, प्रयोग करताना वर नाही आलं. दिसतंय ना मी आता तुम्हाला?
हो.
लोकसंख्येच्या 1% माणूस ठार वेडा आणि 33% बाउंड्री लाईनवर. ही बातमी गणेश साहेब करोनाच्या जवळपासची होती. करोनामध्ये बऱ्याच लोकांची जवळची लोक गेली, उद्योगधंदे बुडाले, नोकऱ्या गेल्या, बरंच काही काही झालं. त्यामुळे डिप्रेशन वाढलं का नाही?
वाढलं.
मग करोनाच्या आसपासच्या बातमीचा रेफरन्स घेऊन जरी म्हटलं की लोकसंख्येच्या 1% माणूस ठार वेडा आणि 33% बाउंड्री लाईनवर, सायकॅट्रीचा हवाला हायलाईट बातमी होती. म्हणजे 100 लोक जर इथं गोळा झाली असतील आजच्या व्याख्यानाला तर त्याच्यामधला एक ठार वेडा असणार आहे
33.
आणि 33 बाउंड्री लाईनवर. तुम्ही ओळखीचे असाल तर कोण ना कोण येईल, त्याच्याकडे फक्त बघू नका. जगातल्या 10% लोकांना रात्री नीट झोप येत नाही. खरं बोलू का बरं बोलू?
खरं खरं.
खरं बोला.
सांगतो ना कसं कसं करायचं. झोपेच्या गोळ्या किंवा टाकाटाकी करून झोपता येत नाही, कळलं ना? 2026ला जगातली 40% लोक मानसिक आजारांनी ग्रस्त असणार आहे. 40% पीपल एक वर्षाने. मधुमेह, उच्च रक्तदाबामध्ये भारत सगळ्यात वरच्या क्रमांकावर गेलेला आहे. High blood pressure and diabetes.
पुणे शहरामध्ये एका वर्षामध्ये 595 जणांनी आत्महत्या केलेल्या आहेत. मग पुणे हे विद्येचं माहेरघर, पुण्यात पिकतं ते जगात विकतं. एज्युकेशन हबमध्ये 595 लोक जर आत्महत्या करत असतील तर याचा अर्थ एज्युकेशन हब मनाने खचलेले आहेत. Is it right?
Yes.
म्हणजे महाराष्ट्र मनाने कमकुवत होत चाललेला आहे. बरोबर आहे नेहरकर? बरोबर आहे का? एज्युकेशन हॅलो,
बरोबर.
बरोबर.
आहेत आहेत.
मग महाराष्ट्रातल्या लोकांनी आपल्या मनाकडे लक्ष दिलं पाहिजे. तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे, मन म्हणजे काय? मन म्हणजे काय?
मन हे स्थिर राहूच शकत नाही.
जे राहूच शकत नाही. पुढं?
जे आपल्याला दिसत नाही.
जे आपल्याला दिसत नाही. हे बघा, चॉकलेट तुम्हाला,
कंट्रोल.
चॉकलेट.
जे आपल्या घरात.
हो, सॉरी.
हा, कॅच कर.
का मन म्हणजे काय? चंचल असतं. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, शहाजहानने ताजमहाल पहिल्यांदा कुठं बांधला? पटकन सांगा. आग्रा. आग्रा उत्तर 2 मार्कासाठी बरोबर आहे.
आपल्या मनात, आपल्या मनात, आपल्या मनात सर.
पहिल्यांदा मनात आग्रा उत्तर 2 मार्कासाठी बरोबर आहे गणेश, पण पहिल्यांदा कुठं बांधला ताई?
मनात बांधला. हा.
आर्किटेक्ट बिल्डिंग पहिल्यांदा कुठं बांधतो?
मनात.
मनात.
व्याख्यानमाला आयोजित करायचा विचार पहिल्यांदा कुठं आला?
मनात.
साहेबाची आपली खरखर चालू आहे, जॉब करतोय आपण. साहेबाची आपली खरखर चालू आहे, जॉब करतोय आपण. तुला भिडायचं काय याला? विचार पहिल्यांदा कुठे येतो?
मनात.
नंतर वाणीवर येतो, मी करणार नाही. मग फाईल आपटा आपटी होऊ शकते. Is it right? Start कुठं झालं? जो चिंतन करताय, जो मनन करताय, उसे मन कहते. हे बघा, इंजिनिअरिंगमध्ये 5 लाख रुपये फी आपण भरलेली आहे. मनाचं काही शिकवलं का हो?
नाही, नथिंग.
मेडिकलला 1 कोटी रुपये खर्च कमीत कमी होतो. आता डायरेक्ट ऍडमिशन नाही मिळालं तर 80 लाख डोनेशन पासून स्टार्ट आहे भाऊ. मनाचं काही शिकवलं जात नाही. सगळ्या इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट स्टडी करून ट्रीटमेंट डॉक्टर देतो आणि पेशंटला विचारतो, बाबा बरं आहे का? पेशंट जर म्हणला ना, अहो काय डॉक्टर साहेब, काय थांबतच नाही राव, काय 3 दिवस. मग हा डॉक्टर आपल्या कलिग बरोबर डिस्कशन करतो, I feel that this is psychosomatic case, what is your opinion? अरे तुला आत्ता कळलं का 3 लाख बिल झालंय ना पेशंटचा बाबा. सायकोसोमॅटिक म्हणाल तुला काय फरक पडतोय? मेडिकलमध्ये पण मनाचं काही शिकवलं जात
नाही.
आणि आज आपण 2 तास कमीत कमी मनाची कार्यशाळा घेणार आहोत.
जो चिंतन करता है, जो मनन करता है, उसे मन कहते हैं. मन कुठं असतं हो? कुठं असतं मन?
भ्रमण करतो.
मन बॉडीमध्ये कुठं असतं?
तुम्ही दाखवलं ना आता इथे.
इथं. ओके, एक इथं, दुसरं?
इथं हृदयात.
हृदयात. दोनच उत्तर येतात. जयंत पाटलांनी वाळवा स्टेडियमवर मला उभं केलं होतं, 5000 लोक होती. दोनच उत्तर आली, इथं आणि इथं.
आपल्या विचारात पण असतं ना?
नाही, बॉडीमध्ये मन कुठं असतं म्हणजे?
बरोबर, मस्तिष्कमध्ये.
वायुरूपाने असतं म्हणा.
ओके, जे म्हणले ना इथं, त्यांच्या मास्तरनी कधीतरी त्यांना इथं टाकलाय फटका.
मार.
तर डोक्यात काय जातं का नाही? तर म्हटलं इथं. मास्तरनी बिलीव्ह केलं ना का आहे का नाही डोक्यात तुझं जातं का नाही? किती वेळा शिकवतो. जो म्हणला ना इथं,
त्याला
तो पिक्चर लय बघतो, जाने इस दिल में तेरे सिवा क्या रखा है. तो म्हणतो इथं. मन आपल्या बॉडीमधील 50 ट्रिलियन पेशींमध्ये असतं. नख आणि केस इथं मृत पेशी असतात. मग नख आणि केस इथं मृत पेशी असतात. अणुरेणूमध्ये मन आहे. 1 अब्ज शत सहस्त्र कोटी परमाणूंचा उदय होतो आणि व्यय होतो, हे शरीराचं शास्त्र आहे, ॲस्ट्रॉनॉमिकल फिगर आहे. जाऊ दे, आपलं काय करायचं आता? काय कुठं आपला परीक्षा द्यायची का? का मावशी, आजी? आणि परीक्षेचा अभ्यास माझ्या आयुष्यात काही कामाला नाही आला. माझं वय 55 नाही, मी काळं करून आलोय बघा, 55. पण cos theta, tan theta, sine theta माझ्या आयुष्यात कामाला नाही आलं. तुमच्या आयुष्यात आलंय का बाबांनो?
नाही आलं.
पायथागोरसचा सिद्धांत फार काही आयुष्यात कामाला नाही आला. 21 अपेक्षित प्रश्न संच होता आमच्या वेळेला, पाठ करू करू मेलो. अकबर बादशाह हिंदुस्तान में कब आया था, मला काय करायचं? अरबी समुद्राची खोली एवढी, त्याने माझ्या लाईफमध्ये काय फरक पडलाय? चांद गोल हो या चपटा, मेरे दुखों से उसका क्या लेना है रे भाई. ते सगळं सर्टिफिकेटसाठी केलं बाबा. पण ज्याच्यावर.